मिरजेत दोन मोटरसायकल चोरटे जेरबंद, 2 लाख रुपये किमतीच्या 6 मोटरसायकली हस्तगत, महात्मा गांधी पोलीस ठाण्याची कारवाई. मिरज शहरातून मोठ्या प्रमाणात दुचाकी मोटरसायकल चोरीला जाण्याच्या घटना वारंवार घडत आहेत. महात्मा गांधी पोलीस ठाणे हद्दीत मानतेश मठपती, राहणार 100 फुटी रोड, मिरज यांची मोटरसायकल चोरीला गेली होती. त्या अनुषंगाने महात्मा गांधी पोलीस ठाणे DB पथकाने चोरट्यांचा शोध घेण्यासाठी तपास यंत्रणा कार्यान्वित केली होती. संशयित चोरटे रमेश उर्फ शुभम कांबळे, प्रथमेश सुर्वे हे दोघे चोरीला गेलेली मोटरसायकल घेऊन खतीब हॉलच्या मागील बाजूस असणाऱ्या मिरज कोल्हापूर रोडच्या ब्रिजखाली येणार असल्याची गोपनीय माहिती DB पथकातील पोलीस हवालदार सूरज पाटील, पोलीस कॉन्स्टेबल मोहसिन टीनमेकर यांना मिळाली होती आणि त्यानुसार पथकाने सापळा रचून दोघांना ताब्यात घेतलं. रमेश कांबळे आणि प्रथमेश सुर्वे या दोघांकडे असलेली पोलिसांनी अधिक तपास केला असता विविध ठिकाणी 6 मोटरसायकल चोरल्याचं त्यांनी कबूल केलं. 2 लाख रुपये किमतीच्या 6 मोटरसायकल महात्मा गांधी पोलीस ठाणे DB पथकाने जप्त केल्या आहेत आणि ही कारवाई मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Sandeep Gurav, Dhananjay Chavan, police head constable Vitthal Gurav, Suraj Patil, Abhijit Dhangar, Abhijit Patil, police constable Mohsin Tinmaker, Vinod Chavan, Javed Shaikh, Basavaraj Kundgol, cyber cell police उपनिरीक्षक Afroz Pathan, police head constable Karan Pardeshi, police constable captain Gundwade यांनी केली आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.